तर तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता बघा आम्ही कुठे कोची एअरपोर्टला निघाले पुण्यासाठी. प्लेननी प्लेनने हा माझा आणि अंशूचा पहिला प्रवास असणार आहे. तर तुम्हाला दाखवते कोची एअरपोर्ट कसं आहे. एअरपोर्टच्या बाहेर बघा कसं आहे. मला वाटतं भारत देशामधलं आपलं चौथ्या नंबरचं सगळ्यात मोठं एअरपोर्ट आहे हे. आणि हे एअरपोर्ट सगळं <coughs> सोलरवर चालतंय. बघा आपली गँग तिकडे निघालेली आहे लगेज घेऊन. यातल्या दोघा तिघांनी विमानामध्ये केलाय बऱ्याच वेळा प्रवास. बघू पहिला एक्सपिरियन्स कसा आहे विमानातला. <laughs> तिथे भीती वाटते का? Ernakulam international airport, Kochi Kochi to Pune. <laughs> मुलांचे थोडेसे फोटो वगैरे घेतले. थोडंसं एअरपोर्ट तुम्हाला दाखवते. आम्हाला दहाला चेकआउट करायचे. दोन अडीच तासात पुण्यात पोहोचतोय. बघा देशातलं सगळ्यात मोठं चौथ्या नंबरचं आहे कोची एअरपोर्ट. कोचीन म्हणतात का कोची. खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे. आणि त्यातल्या त्यात आमचा विमानाने पहिला प्रवास आहे, खूप आनंद होतोय. एअरपोर्टवर आले तर एअरपोर्टवर सगळं असं आहे शॉपिंग करायला. हा लहान मुलांचे कपडे, केरला स्टाईल साड्या वगैरे वगैरे, जेंट्सचे शर्ट. आ केरला साड़ी, प्लेन वाला केरला साड़ी, उसका प्राइस बता सकते हो आप?
Thousand two hundred.
इसमें प्राइस कहाँ लिखा है?
Thousand two hundred.
Golden gold. किती सुंदर सुंदर आहेत. ओ वाव, ओ केरलाचे. म्हणजे इथं एवढं सगळं आहे बरं का तिथे, त्याचे मॅग्नेट आहेत. Kerala spices.
So very good, ma'am. Organic day. Smell ചെയ്തൊക്കെ.
How much price?
Twelve hundred.
Twelve hundred.
Smell ചെയ്തൊക്കെ.
Twelve हंड्रेडला एवढे मसाले बघा.
Fruit chips all
Kerala मसाल्याचे सगळे इथं हे लावलेत एअरपोर्टवर. पेरू पेरू कसा आंबवून ठेवलाय, पेरू किवी अख्खा अख्खा. हे मॅग्नेट्स, ड्रायफ्रुट्स असं आहे, किती छान बनवलं. ते चेकिंग बिकिंग करून आता आम्ही बॅकग्राऊंडला आलोय. मी तर बघा आता एअर इंडिया फ्लाईट इथं रनवेवर आली.
उहू, वळती पहिल्यांदा पहिला एक्सपिरियन्स आहे.
असं करा की, झूम करा की झूम.
बारामतीमध्ये असते पण त्याचे खूप छोटे छोटे असतात, त्या बघण्यासाठी आपण किती एक्सायटेड असतो है ना.
हा हा
आणि तर हे बघून तर खूपच आनंद होते का तर पहिल्यांदा बसतोय है ना अंशू?
हा
कार्तिक आपल्याला तिथून जायचंय हा असं ओके तिथून.
हा तिथनं जायचं.
हा अंशू बघ किती कसं आहे सिस्टीम. हा
हा आणि तिथनं तिथं येणार का विमान?
हा
हम्म हा त्यात बसलेत का माणसं?
कसा एन्जॉय वाटतंय ना कार्तिक?
लय एन्जॉय.
आलेलं दुःख वाटतंय का इकडं?
नाही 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 नाही.
हा कंटाळा आलाय का?
ते माणसं आहेत का?
हा ती माणसं आहेत छोटी छोटी.
अरे मग काय ते पुतळे आहेत का?
तर आमचं एअर इंडियाचं फ्लाईट आहे
एक तू गाडी
आणि छान वाटतंय, आलंय सगळं मस्त आहे. वेटिंग रूम.
आणि त्याच्या मागच्या एरोप्लेन बघ की निळ्या कलरचा.
चला तुम्हाला एअरपोर्टवर मी पहिल्यांदा बघितले होते, बघते वॉच वगैरे असते, म्हणजे आलेच पहिल्यांदा तर गॉगल वगैरे. आणि मी दुसऱ्या लोकांचे व्हिडिओ बघायचे ना, ते शॉपिंग वगैरे करतात एअरपोर्टवर, तर मला खूप आवडायचं. हे बघा ज्वेलरी शॉप एअरपोर्टवरची.
सोन्याचं आहे.
हम्म कार्तिक गणेशजी महादेवजींची मूर्ती बघ ना किती सुंदर आहे, अप्रतिम आहे हा.
आई हा खरंच लय भारी.
लय भारी.
ते दोनच भारी आपण घेतलेले. आणि हा हे छोटे गणपती
रिअल ज्वेलरी दीदी, रिअल ज्वेलरी
Gold coating ma'am.
Coating.
मला लय आवडलं. श्रीराम मंदिर आहे.
How much price दीदी?
श्रीराम मंदिर. मग काय मग ते दुसरं काय काकू, हे श्रीराम मंदिर आहे ना?
दुसरं मंदिर आहे.
श्रीराम.
Twenty five thousand. तर ही लक्ष्मी आईची मूर्ती आणि याची किंमत विचारली, मला खूप आवडली. म्हणलं दोन अडीच तीन हजारापर्यंत असेल तर नक्कीच याला परचेस करते, का तर माझ्या मंदिरामध्ये ठेवायला देवघर मी अजून बनवलेलं नाही आहे, त्यामध्ये ठेवण्यासाठी अप्रतिम सुंदर आहे.
Nineteen thousand.
प्राईस किती सांगितली? सत्तावीस हजार प्राईज आहे. हे खाद्यपदार्थ बघा, आईस टी वगैरे.
प्लांट पण आहेत विकायला प्लांट.
प्लांट नाही आहे रे, ते बनवले तसं विकायला नाही आहेत.
बाबा चिमणीचं घरट बी.
चिमणीचं घरटही विकायला आहे. चिमणीचं घरटा how much price मी बघते. तीनशे वीस रुपयाला चिमणीचं घरट आहे कार्तिक.
हा तीनशे दहाला बी आहे. दोनशे साठ ला आहे.
तीनशे साठला बी आहे. चला
दोनशे चिमणीने बनवलंय ना? तर पायऱ्या बी केलं ते.
<laughs> चला बस बच्चो.
ती लावणार ती लावणार आहे बघ. दिसतंय का?
ते कसा निघालो बापू?
वळून चाललंय वळून. आता ते रनवेवर निघाले कार्तिक. कार्तिक आता ते टेक ऑफ होणार आहे वरती. ठिंग
बाबा, ते बी उडायला लागले तो का तिकडून येतं एक.
है ना. तिथे मॅशमॅलो घ्यायला गेलती, म्हणलं घ्यावं मुलांना, तर दीडशे रुपयाला, आपल्याकडं पंधरा रुपयाला मिळते.
होय, अहो, लय महाग आहे ते, काय आपल्या दोनशेला आहे.
म्हणून काका म्हणले होते बाहेरून खायला घे, तुम्हाला काय घ्यायचं ते पटकन.
आता उडतंय कधी?
आता पुढं जाऊन फास्ट फास्ट जाणार ना पुढं. बाई दिदे होय, एवढं मोठं हत्यार उडवायचं वरती म्हणजे जोक. हा हे रोस्टेस बघितले का कशात?
कुठे आहे हो?
आता आमचं बोर्डिंग लाईन चालू आहे. बोर्डिंग झालं का निघालो आम्ही बाहेर प्लेन मध्ये बसायला.